आमचाही काही संबंध नाही. जर त्यांनी माझ्या गाडीत आले असते तर पहिला वार मीच झेललो असतो. अहो दादावर हल्ला म्हणजे आमच्यावरच हल्ला आहे ते. शाईफेक माझ्यावरच झाली असती, मलाच मारहाण झाली असती. अहो आयोजक राहिले बाजूलाच, मलाच तुम्ही आरोपित पिंजऱ्यात केला.
संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर काही लोकांनी अक्कलकोटमध्ये शाईफेक केली. या घटनेच्या निषेधार्थ मराठा समाजानं 18 जुलै रोजी अक्कलकोट बंदची हाक दिली आहे. या दरम्यान अक्कलकोटचे जन्मेजयराजे भोसले यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. यावर आता जन्मेजयराजे भोसले यांनी त्या दिवशी काय घडलं होतं A to Z घटना सांगितली आहे.
प्रथमतः स्पष्ट करू इच्छितो, अक्कलकोटमध्ये येथे फतेशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाजाने हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आमचाही काही संबंध नाही. त्यांनी आलेल्या कार्यक्रमाला मी सत्कार मूर्ती म्हणून हजर होतो. मग त्यांनी काय तर 8-9 तारखेला ते मला कल्पना दिली, असं असं करायचं आहे. मी म्हणलो करा म्हणलं, मी येतो म्हणलो. येतो म्हणताना मग काय झालं, त्यांनी म्हणले आम्ही प्रवीण दादाला बोलवणार आहेत. मग म्हणलो माझे जुने स्नेही आहेत, म्हणलो माझे जुने संबंध आहेत, खेडेकरांची जुने संबंध आहेत. मग त्यांनी असं बोलताना मी प्रवीण दादाला फोन लावला, दादा असं असं सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केले, तुम्हाला बोलवणार आहेत. राजे येतो म्हणाले. इथंपर्यंत झालेलं आहे. मग नंतर 11-12 तारखेला त्यांचं काय तर जुलैला धाराशिवला कार्यक्रम होता. त्यानंतर 13 तारखेला इथला कार्यक्रम होतो. त्याला यायला उशीर झाला. मी इथं शेतावरच होतो. त्यांची माझी भेट झाली. दादा आमची भेट झाल्यानंतर कार्यक्रमाला उशीर झालं होतं. दादा म्हणले तुम्ही चला म्हणले पुढं. कारण दादाला म्हणलो माझ्या गाडीत येता का, चला म्हणलो आपल्या गाडीत बसू म्हणलं सगळे. नाही म्हणले वहिनी साहेब आहेत आणि शेटे साहेब आहेत, मी त्यांच्यावर येतो, तुम्ही पुढं चला. जर त्यांनी माझ्या गाडीत आले असते तर पहिला वार मीच झेललो असतो. शाईफेक माझ्यावरच झाली असती, मलाच मारहाण झाली असती. हे प्रसंग म्हणजे दादाच्या ऐवजी माझ्यावरच शेकलं असतं. पण दादा आले नाहीत, त्यामुळं ते मी पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर हे असं अक्कलकोटच्या ह्याच्यामध्ये कधी घडलंच नाही असं हे घडलं. मग तिथं ते डीजेचं दणदणाट, आपलं हलग्या तुतारी हे ते होतं. मी मंगल कार्यालयात गेलो. दादा तिकडे येऊन उठल्यानंतर हे प्रसंग निंदाजनक प्रकार घडलेला आहे. आणि अमोलराजे त्यावेळेला रविवार असल्यामुळं अन्नछत्रात होते.
असा देखील संशय व्यक्त केला जातोय की अमोलराजेंनी सदरचे जे दीपक काटे वगैरे या व्यक्तींना दूध पाजलं वगैरे, एकत्र दूध पिले वगैरे.
हा, नाही नाही नाही, काहीच आमचं काहीच संबंध नाही. नाही नाही नाही, असं काहीच नाही, कधीच झालेलं नाही. आमचं काय संबंधच नाही तर काय सांगणार.
मग हे आरोप
नाही, आपल्यावरती आरोप जे आहेत ते लावले जात आहेत.
हे असं मुद्दाम कोण आता कोण केलं तर कोणास ठाऊक, असं उठवलेत, मी कुणाचं नाव घेऊ शकत नाही.
पण जे आरोप होत आहेत त्याचं खंडन.
खंडन तर करणारच की, हे झालंच नाही तर काय खंडन करायचा प्रश्नच नाही, झालंच नाही आहे.
तुम्ही प्रवीण दादाशी काय नंतर संपर्क वगैरे करण्याचा प्रयत्न केला का?
हां, मी कार्यक्रम संपल्यानंतर दादाकडे गेलो, दादांची माफी मागितली झालेल्या प्रकाराबद्दल आणि निषेधही व्यक्त केलो आणि काय असेल ते आम्ही कारवाई करत आहे म्हणले, कारवाई ते. मग नंतर दादा म्हणले मी आता अकलूजला जातो, म्हणजे फार्म हाऊस आहे तिथं कुठं तर जाते, तिथून मी पुण्याला.
हं,
बरं म्हटलं. मग वहिनी साहेब त्यांनी गेले, मी इथंच थांबलो. मग नंतर दादांना वेळेवर फोन करत होतो, फोन लागत नव्हतं दादांचं. मग शेवटी दादांचं फोन नाही लागताना मी त्यांना व्हॉईस मेसेज पाठवला, नंतर व्हॉट्सअप मेसेज पाठवला.
18 तारखेला अक्कलकोट बंद ठेवलंय, तुम्ही त्यात सामील होणार आहात का?
नैतिक आमचा पाठिंबा राहणारच की. अहो दादावर हल्ला म्हणजे आमच्यावरच हल्ला आहे ते.
हं,
अहो ते माझ्या सत्कारासाठी आले होते, परत आयोजकांवर सुद्धा ते हल्ला आहे. आयोजकांनी हे का आमचं पाठिंबा राहणारच त्याला.
त्यांचा असा एक आरोप आहे की आपल्या घरी पाहुणा आलेला असताना त्याच्यावरती अशा पद्धतीनं शाई फेक होते, त्याच्यावरती हल्ला होतो. मात्र याच्यानंतर देखील राजेंनी सत्कार स्वीकारला, तो कार्यक्रम काही आटोपता घेतला नाही, तसाच कार्यक्रम.
नाही नाही, मला कल्पना नाही, मी आत होतो,
हम्म.
हं.
आत होतो, मला फक्त गोंधळ झाला, नंतर नाही झाला, ह्याची कल्पनाच काही नाही. मला शेटे साहेबांनी सांगितलं नंतर.
ठीक.
ठीक, ओके.
बाकीचं काय नाही, गैरसमजुतीचा प्रकार घडलेला. अहो आयोजक राहिले बाजूलाच, मलाच तुम्ही आरोपित पिंजऱ्यात केला, असं करू नका. आमचं प्रवीणदादाबद्दल आदर आहे, पुरुषोत्तम खेडेकरबद्दल सुद्धा आदर आहे, असं आमच्या हातूनच होणार नाही. मी सरळ वागणारा मनुष्य आहे आतापर्यंत. हे माझ्या आयुष्यात पहिला प्रसंग आहे असं TV मी 5 मिनिटसुद्धा बोलू शकत नाही, पण स्वामींनी मला शक्ती दिली.